गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावंड बहिणींनो. काय चाललंय, झालं का नाही चहा पाणी? हा जरा तसं तर आज आहे ना मस्तपैकी चुलीवर असा ठसका मटण बेत आहे. बघू शकता तुम्ही, तिकडे चूल पेटलेली आहे, दाखवा. चूल आपलेली मस्तपैकी पेटलेली आहे आणि इकडे आपण मसाला काढलाय. आज स्पेशली आज ठसका मटण आहे. तर मस्तपैकी आज ठसका मटनची रेसिपी आहे आणि चला म्हणलं तुम्हाला रेसिपी दाखवा ठसका मटनची. तर त्याच्यासाठी मी मसाला काय घेतलाय तुम्हाला दाखवते. इथे दाखव. हे बघा, हे खोबरं घेतलंय, कोथिंबीर घेतली, अद्रक, लसण आणि हे घेतलंय धने आणि थोडा गरम मसाला घेतलाय. त्याच्यामध्ये जाणारे लाल तिखट. जर तुम्हाला हिरवी मिरची टाकायची असली तर तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकताय. आता मी हे आणते मिक्सरमधून काढून आणि त्याच्यासाठी टमाटा, आपलं कांदा हा बघा, एक टमाटा आणि आपलं सॉरी एक कांदा आणि 4 टमाटे. टमाटे आपल्याला जास्त लागणार. आता आपल्याला थोडे मटण हे थोडं ठेसून घ्यायचं. बकराचं मटण आहे, डबल काही पण कमेंट टाकू नका. तुम्ही काही पण कमेंट टाकताय, बायलाचं आहे, म्हशीचं आहे, आल्याचं आहे, काही पण टाकताय राव, डुकराचं आहे.
खायचं तर खाण्याचं खाऊ नका होय.
हा, तर तुम्ही काही पण कमेंट टाकताय. खायचं तर का म्हणजे
ते सांगतो मी, खायचं तर खाण्याचं खाऊ नका.
मग खायचं तर का म्हणजे भाजी राजी म्हणतो मला खायचं तर खायचं तर खाऊ. कोणा कोणाला खायचं सांगा मला ठसका मटण. माझ्या हाताचं ठसका मटण कोणा कोणाला खायचं तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर आपल्याला थोडं हे असं ठेसून घ्यायचंय, म्हणजे कसं माहितीये का, थोडं जास्त नाही. आणि म्हणून तर याचं ठसका मटण नाव आहे. का म्हणून याच्यामुळे ठसका मटण नाव आहे. अशा काही गोष्टी असतात. पूर्ण मटण आता आपल्याला असं ठेसून घ्यायचंय. तर आपण आता मटण धुवून घेतलंय, बघू शकताय भावंड बहिणींनो, मस्तपैकी 2-4 पाण्याने मटण धुवून घेतलंय. आणि आता तुम्हाला दाखवतो मी भाजी. मस्त भाजी होऊन जाते ही. आणि असं झालंय आता असं की आपलं मसाला पण संपलाय घरचा. आता करावं लागेल कसं पण ऍडजस्ट, कारण की आपल्या मसाल्याशिवाय भाजीला चवच नाही. 4 पळी तेल टाकलंय मी. आणि हो, मटण आहे ना आधीच मस्तपैकी चिकन घेऊन या. काय आता मी तुम्हाला काय म्हणले, आपल्याला टमाटे जास्त लागते त्यासाठी म्हणून बघू शकता तुम्ही मी टमाटे किती घेतले दाखवा. आता आपल्याला टमाट्याचे आपण आता हे उभे काप करलो होता, तुम्ही कसे पण करू शकता, उभे आडवे.
जास्त जाळ लागलाय. आणि ही भाजी खरंच छान होती बरं का, गावाकडची मस्तपैकी भाजी होऊन जाते ही. तर तुम्ही नक्कीच एखाद बार ट्राय करा, माझं असं म्हणणं. आता टाकूया कांदा. ये दाखव, कांदा टाकलाय. आता आपण टाकूया टमाटे. याच्यामध्ये खास टमाट्याचीच ही असती बरं का, कमाल असते या भाजीमध्ये, कारण की टमाटे छान लागतात या भाजीमध्ये. गावरान टमाटे टाकीत असताना तर जरा सांभाळू ना, नाही तर डबल आंबट करून टाकसाल आणि डबल माणसांची ताईमुळं संगीता ताईनं सांगितलं म्हणून आम्ही टाकलेत गावरान टमाटे. टाकूया मीठ. आता टाकूया हळदी. आता मिठाने आपले टमाटे आहे ना एकदम मस्तपैकी मऊ होते. तेजपत्ता असला तुमच्याकडे तर तेजपत्ता पण टाका. आता आपण टाकूया आता हे मसाला. आपण जो मसाला काढलाय ना अद्रक लसूणचा याचा खोबऱ्याचा, ते टाकूया. घेऊया हलवून. आणि हो आता आपल्याला टाकायचं ह्या स्टेपला याच्यामध्ये लाल भुरकी टाकायची, कारण की आता आपला घरचा काळा मसाला नाहीये, मग काळा ना मसाला नसल्यामुळे आता आपण लाल भुरकी टाकायची. ते बघा, बघू शकता. कांदा लसूण मसाला असला तर ते पण टाका. थोडं तिखट लागते आम्हाला, म्हणून मी तिखटला जरा जास्त टाकायला लागले. असा मसाला मस्तपैकी असा परतून घ्यायचा. आता सोडायचं मटण. आणि हलवून घ्यायचं छान.
आणि बघा आता ह्या याची मस्तपैकी याला 2 ते 3 शिट्ट्या होऊन द्यायच्यात. थोडं पाणी टाकायचं तुम्हाला जर समजा शरवा लागत असला तर, नाही तुम्ही असं पण खाऊ शकता. आम्हाला शरवा लागतोय म्हणून आम्ही पाणी टाकतो. एवढं भारी भाजी होती ना ही, एवढी भारी भाजी होती ना तर तुम्ही तोंडची सुद्धा सुटणार नाही तुमच्यावर, एवढी भाजी भारी होती. आता आमचा तर मसाला संपलाय बाबा, आमचा घरचा मसाला बघू आता कशी होती आणि कशी नाही तर. पण चला मी जे समजा जे टाकते मसाल्यामध्ये ते तर सगळं टाकलेलं आहे, छान होती. कांदा लसूण मसाला असला तुमच्याकडे ते पण टाकू शकता तुम्ही, मटण मसाला असला ते पण टाकू शकताय. पण मी तुम्ही बघितलंय मी कोणताही मसाला टाकला नाही बाहेरचा, ना कांदा लसूण मसाला टाकलाय ना कोणता टाकलाय, आपली घरची बुरकी टाकली बस. आणि आपलं जे काय मसाला थोडे गरम मसाला, थोडं मिरे धने असं टाकलं. तर बघू शकता इकडं आपली अशी भाजी मस्तपैकी कडलेली आहे आणि एवढी भारी भाजी झाली ना तुम्हाला काय सांगू. भाकर खायला मला राहवलंच नाही आई शपथ सांगायले, म्हणून मी डायरेक्टच भाकर घेतली आणि खायला आले. तुम्हाला व्हिडिओ करायचं म्हणजे व्हिडिओ दाखवायचा होता करून, पण मला लयच भूक लागली होती आणि त्या कारणास्तव मी हे बघा तुम्हाला दाखवते आता आपलं मटण कसं शिजलं. हे बघा भावना, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा कसं शिजले मटण बघा, हे बघा, हे बघा. जेव्हा असं मटण शिजतंय ना भाजी एक नंबर होते. या दाजी एक मिनिट या, भाजी कशी झाली?
भाजी अशी एक नंबर झाली, पण बाई मला अजून म्हणणार दाजी जेवा म्हणून. एकटेच धप्पा सुरू आहे. मस्त चुलीवर पहा कोड्यास आणि ताट पातीचं वाढ्यालं.
पाहिलं मला भूक लागली ना दाजी लई.
तिला भूक लागली, मला कुठं भूक लागली? हा एकटा धप्पा सुरू होऊन द्यायचा आपला. हा म्हण नाही दाजी जेवण करा का काय? हा असं राहते का?
मला भुकेच्या नादामध्ये मला हे सुद्धा समजलं नाही की मी दाजीला भाकर नाही दिली म्हणून मला एवढी भूक लागली, तर मीच घेतली आणि मीच गप्पा गप्पा खाल्ली. काही भाजी एवढी सुंदर झाली, एवढी छान झाली ना तुम्हाला काय सांगू शकत नाही.
आता बाहेर वास येऊ राहिला व्हायचा नाही ती शेजारी नेवात कोड्यास मागायला, बाजूला येईन मागायला कोड्यास.
लय है ना. चला लाईक शेअर कमेंट कर विसरू नका एक एक.